जनता मला खूप प्रेम करते माझ्यावर आणि 100% ही जनता मला निवडून देईल, मला विश्वास आहे या गोष्टीवर. माझा गोपाल शिप्पलकर नावाचा एक कार्यकर्ता आहे, तरुण पोरगा आहे, सारोळा मारुती, तालुका मोताळा. त्या पोराने मला बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र मोडून पैसे दिलेले. तो कसे फेडू मी या लोकांचे उपकार? माझी आई रोज शेतात जाते, माझे वडील रोज शेतात जातात. मी इतक्या सामान्य घरातला शेतकऱ्याचा पोरगा आहे. या लोकांचं प्रेम जे मला मिळतं आहे, मी यांचे उपकार मरेपर्यंत विसरू शकणार नाही.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी आज महत्त्वाचा दिवस आहे आणि आज बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी दोन दिग्गज नेते आज आपलं नामांकन अर्ज दाखल करणार आहेत. त्यापैकी शेतकरी नेते रविकांत तुपकर आपल्यासोबत आहेत. काय म्हणाल भाऊ, आज आपण लोकसभेसाठी नामांकन अर्ज दाखल करतायत, कसा दिवस आहे?
नाही, हा दिवस आज माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे आणि तमाम शेतकऱ्यांच्याही आयुष्यातला किंवा शहरातल्या नागरिकांच्या, सर्वसामान्य नागरिकांच्या आयुष्यातला हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. कारण 22 वर्ष जो संघर्ष आम्ही केला, लाट्या काट्या खाल्ल्या, जेलमध्ये गेलो, तडीपाऱ्या भोगल्या, अनेक वेळा आम्ही या प्रस्थापितांनी आम्हाला प्रचंड त्रास दिला. या सगळ्या जे काय आमच्या पाठीवर, पोटऱ्यांवर किंवा पायावर वळ उमटले, या वळाचा बदला घेण्याचा आजचा दिवस आहे, लक्षात ठेवा. आज गावगाड्यातला माणूस सुखी नाही आहे, इथे शहरातले नागरिक अस्वस्थ आहेत आणि विद्यमान खासदारांबद्दल प्रचंड नाराजी आहे लोकांच्या मनामध्ये. त्यामुळं आज मी नामांकन अर्ज भरणार आहे. मी कोणत्याही गावात गाडी पाठवली नाही आणि माझ्यावर दारू मटण वाटायची आणि गाडी पाठवायची वेळ आयुष्यात येणार नाही. स्वतःच्या खर्चानं, स्वतःच्या घरची चटणी भाकर खाऊन लोक त्या ठिकाणी आज माझा नामांकन अर्ज भरायला येणार आहेत आणि मला विश्वास आहे की या बुलढाणा जिल्ह्यातली जनता 100% मला साथ देईल. जनतेने माझी निवडणूक हाती घेतलेली आहे.
कसं बघताय, आज सकाळपासूनच ग्रामीण भागातून अनेक शेतकरी घरून शिदोरी बघून बांधून या ठिकाणी बुलढाण्याला आज सकाळपासून जमतायत, कसं बघताय या गोष्टीकडे?
नाही, हे सर्वसामान्य जनतेचं जे मला प्रेम मिळतंय, मी त्यांचे उपकार कधीच विसरू शकत नाही. म्हणजे अनेक वेळा लोक 50-50 वर्ष आमदार खासदार असतात, त्यांच्या वाट्याला सुद्धा हे प्रेम येत नाही. पण मी फाटका कार्यकर्ता आहे. माझी आई रोज शेतात जाते, माझे वडील रोज शेतात जातात. मी इतक्या सामान्य घरातला शेतकऱ्याचा पोरगा आहे. या लोकांचं प्रेम जे मला मिळतं आहे, मी यांचे उपकार मरेपर्यंत विसरू शकणार नाही, कधीच विसरू शकणार नाही. मी आयुष्यात काही हो ना हो, पण जनतेने मला खूप दिलं आहे. माझा गोपाल शिप्पलकर नावाचा एक कार्यकर्ता आहे, तरुण पोरगा आहे, सारोळा मारुती, तालुका मोताळा. त्या पोराने मला बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र मोडून पैसे दिलेले. तो परवा आला आणि मला सांगितलं की माझ्याकडे पैसे नाही, मी बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र मोडतोय. कसे फेडू मी या लोकांचे उपकार? जनता मला खूप प्रेम करते माझ्यावर आणि 100% ही जनता मला निवडून देईल, मला विश्वास आहे या गोष्टीवर. लोक माझा खर्च करतायत हो. आज तुम्ही बघा, बुलढाण्यात एवढा जनसैलाब उसळणारे लोकांचा, गावागावातल्या लोकांनी सांगितलं तुम्ही फक्त नामांकन अर्ज भरा, तुम्हाला आम्ही काही कमी पडू देणार नाही, आम्ही पैसे लावतो. तो घरच्या भाकरी खाऊन लोक येतात या काळामध्ये. जनतेचे उपकार मी मरेपर्यंत विसरणार नाही. आणि ही बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही सगळे नेते माझ्या विरोधात भिडलेले, नेते विरुद्ध सामान्य जनता अशी निवडणूक होणार आहे आणि जनतेचा विजय या निवडणुकीमध्ये होणार आहे.
आपण खरं तर जनतेचं प्रेम पाहून भावूक झालात.
कशी असणार ही निवडणूक? कारण तुमचे प्रतिस्पर्धी खासदार प्रतापराव जाधव 3 वेळेस खासदार राहिलेले आहेत, मात्र त्यांच्याही पक्षात त्यांच्या विरुद्ध आता बंडखोरी झाली आहे. 2 दिवसाआधी आमदार संजय गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि काल महायुतीचाच घटक पक्ष असलेला भाजपच्या विजयराज शिंदे यांनी सुद्धा बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या सर्व घटनांकडे कसं बघता तुम्ही?
नाही, एक तर विद्यमान खासदारांबद्दल प्रचंड नाराजी जनतेच्या मनामध्ये आहे. 15 वर्ष संपर्क नाही लोकांशी. एकदा निवडणुकीला मत मागायला यायचं, ते यायचं नाही, नाही तर नाही यायचं आणि डायरेक्ट पुढच्या निवडणुकीला यायचं. काय केलं सांगण्यासारखं विद्यमान खासदारांनी? स्वतःला भूमिपुत्र म्हणतात, का सोयाबीनला भाव नाही आणू शकले? का कापसाला भाव नाही आणू शकले? का पीक विमा मिळाला नाही शेतकऱ्यांना? या जिल्ह्यामध्ये काय प्रकल्प उभा केले त्यांनी? MIDC उभ्या केल्या नाही, जे जुनं आहे तेच चालू आहे. शेगावचा विकास नाही, लोणारचा विकास नाही, सिंदखेडराजाचा विकास नाही, अरे जिजाऊंचा राजवाडा आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांना जन्माला घालणारी कूस आहे आणि नुसत्या घोषणा करायच्या फक्त तिथे येऊन 12 जानेवारीला, असं यांनी केलं. संत चोखामेळ्यांचा जन्म तिथे पण तसंच बोंब उठलेली, काय विकास नाही. ताराबाई शिंदे इथलं बुलढाण्याच्या त्या काळामध्ये श्री महिलांच्या नेत्या होत्या, त्यांच्याबद्दलही काही इथं केलेलं नाही आहे. या जिल्ह्याची वाट लावण्याचं काम केलं. भूमिपुत्र म्हणता ना, मग शेतकरी आत्महत्येत हा जिल्हा नंबर 2ला कसा आला भारतात? काय तुम्ही केलं? धरणं केली नाहीत, काहीच केलं नाही. आज भारतभाऊ बोंद्रे ज्यावेळी पाटबंधारे मंत्री होते, एकदा 1.5 वर्ष त्यांच्याकडे ते खातं होतं, त्यांनी पेनटाकळीसारखा प्रकल्प आणला, त्यांनी खडकपूर्णासारखा प्रकल्प आणला, त्यांनी जिगावसारखा प्रकल्प आणला, त्यांनी पद्मावती धरण आणलं, हजारो पाझर तलाव केले. याला म्हणतात विकास. हे काय 5 लाख हजार रस्ता दिला आणि त्याचं अर्ध कमिशन खाल्लं, हा विकास नाही आहे. ती प्राथमिक गरज आहे. रस्ता, रोड, नाल्या, अन्न, वस्त्र, निवारा प्राथमिक गरज आहे. रोजगार नाही या जिल्ह्यामध्ये. सगळी वाट लावायचं काम केलं या जिल्ह्याचं. त्यामुळं त्यांच्याही पक्षामध्ये धुसफूस आहे. जर भाजपचे लोकसभा प्रभारी जर अर्ज भरतायत साहेब, याचा अर्थ सगळं आलबेल चाललेलं नाही, ते फक्त दाखवतायत, दाखवतायत फक्त. या जिल्ह्यामध्ये त्यांच्यासोबत असणारे पक्षसुद्धा त्यांच्यावर प्रचंड नाराज आहे. सामान्य जनता तर नावच काढू देत नाही आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा या निवडणुकीत मला होणार आहे.
आपण सामान्य लोकांसाठी, सामान्य शेतकऱ्यांसाठी ही निवडणूक लढतायत. कसा असणार आहे हा पुढचा प्रवास आणि संघर्ष कसा असणार आहे?
नाही, असं आहे की बघा, मी प्रामाणिक माणूस आहे. मी जे काय केलं आयुष्यामध्ये ते इमानदारीनं केलं आणि मी लढत राहिलो. मला सत्तेची हौस असती, पदांची हौस असती तर मी कुठल्या तरी पक्षात गेलो असतो, मागच्या दारानं आमदार झालो असतो. पण मी तसं कधी केलं नाही. मला ज्या प्रश्नासाठी मी माझं आयुष्य डेडिकेट केलं आहे, सोयाबीन कापसा उत्पादक असेल किंवा शहरात राहणारे सर्वसामान्य नागरिक असतील, त्याचं मूळ दिल्लीमध्ये आहे म्हणून आम्हाला दिल्लीत जायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, गावगाड्यातला हा माणूस आज मरणाच्या दारात उभा आहे. माझं स्वप्न आहे बापाची फासाकडे जाणारी पावलं थांबवणं, हे माझ्यासमोरचं चॅलेंज आहे. शहरात महागाई वाढलेली आहे आणि आमचे खासदार साहेब दिल्लीत सांगतात सभागृहामध्ये, साहेब महंगाई नाही बढी, खर्चे बढे लोगों के. आणि काय विकास करता तुम्ही? हजारो कोटी रुपये यांनी सत्तेच्या माध्यमातून मिळवले. निवडणुकांमध्ये हा पैसा वाटायचा, दारू, मटन, चिकन पार्ट्या करायच्या, लोकांना पैसे वाटायचे आणि त्याच्यावर निवडणुका जिंकायच्या. आता ही जनता हुशार झालेली आहे, आता तसं होणार नाही. बुलढाणा जिल्ह्यातली जनता यावेळी परिवर्तनाच्या मूडमध्ये आहे आणि एका सामान्य घरातल्या शेतकऱ्याच्या लेकराला ही जनता सभागृहात पाठवेल. हा विजय नेत्यांचा नाही, सामान्य जनतेचा असेल.
तर नक्कीच विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांनी ज्या जिल्ह्याची वाट लावली आहे आणि त्यामुळे सामान्य जनता ही सामान्य
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.